व्यवस्था कशी चालते माहिती घेतली पाहिजे. आपल्या शहरामध्ये किती घर आहेत कोणाला माहित आहे? आपल्या शहरामध्ये 21,000 प्रॉपर्टीज आहेत. झोपड्या किती आहेत? त्यामध्ये 5,200 झोपडे आहेत. त्या 1.25 लाख 1.5 लाख लोकसंख्येमध्ये अंदाजे 20 ते 21,000 लोक हे स्लम मध्ये राहतात. आपल्या शहरात पाण्याच्या पाईपलाईन किती किलोमीटरची आहे? आपल्या शहरातली पाण्याची पाईपलाईन आहे 265 किलोमीटर. मीटर नाही, किलोमीटर. म्हणजे इथून जर आपण निघालो तर लोणावळ्यापर्यंत जर गाडी घेऊन गेलो, एवढं अंतर भरेल एवढी पाईपलाईन आपल्या शहरामध्ये आहे. आपल्या शहरामध्ये रस्ते किती आहेत? लहान मोठे गल्ली बोळ धर्ग आपण घेतले तर अंदाजे 350 किलोमीटरचे रस्ते आपल्या पंढरपूर शहरामध्ये आहेत. काही 5 फुटाचे बोळ आहेत आणि काही 40 फुटाचे पण रस्ते आहेत. आपल्या शहरात रोज कचरा किती तयार होतो आपल्या घरामध्ये? तुमच्या घंटा गाडी येते का सगळ्यांकडे? <clears throat> येते का? मग तुम्ही काय करता? कचरा त्याला देतो आपण. किती कचरा होतो माहित आहे का आपल्या गावामध्ये? रोज रोज 40 टन एवढा कचरा आपल्या गावात तयार होतो रोज. प्रत्येक गल्ली बोळातला कचरा नगरपालिका गोळा करते, कासेगावला घेऊन जाते. तिथे एक मोठं शेड आहे, त्या ठिकाणी ओतला जातो. त्यातल्या चपला, काचा, कागद, कपडा सगळं बाजूला काढलं जातं आणि त्या कचऱ्यावरती प्रक्रिया करून तो कचरा शेतकऱ्यांना खत म्हणून दिला जातो. आपल्या गावातल्या लोकांना पाणी किती प्यायला नगरपालिका देते माहित आहे आपल्याला? त्या 1.5 लाख आणि येणाऱ्या 50,000 भाविकांना या शहरामध्ये नगरपालिका रोज चंद्रभागा नदीमधून 30 दशलक्ष लिटर एवढं पाणी, 30 दशलक्ष लिटर, 3 MLT, 30 MLT एवढं पाणी रोज उचलते आहे. आणि या शहरामध्ये 18 पाण्याच्या टाक्या उभा राहिलेल्या. त्या 18 पाण्याच्या टाक्यामधून या शहरातल्या 2 लाख लोकांना आपली नगरपालिका पाणी देते. हे सगळं काम नगरपालिका करते. मग नगरपालिकेला उत्पन्न काय आहे? आज आम्ही सहज म्हणतो नगरपालिकेनं काय केलं. नगरपालिकेला उत्पन्न मिळतं घरपट्टीमधनं, नगरपालिकेला उत्पन्न मिळतं तुमच्या पाणीपट्टीमधनं, नगरपालिकेला उत्पन्न मिळतं जे शॉपिंग सेंटर आहे त्याच्या भाड्यामधनं. आणि तुम्ही जे काही दस्त कागद, जमीन खरेदी विक्री शहरातली करता, तो जो काही स्टॅम्प ड्युटी असती त्यातनं 1% 2% नगरपालिकेला सरकारकडनं येत.
नगरपालिकेची घरपट्टी किती आहे उत्पन्नाची, कोणाला माहित आहे का? नवीन नगरसेवक आहेत म्हणून सांगतो. नगरपालिकेची घरपट्टी दरवर्षी नगरपालिकेला येणारी आहे 13 कोटी रुपये. पाणीपट्टी किती आहे? 6 ते 6.25 कोटी रुपये. हे दोनच मोठी उत्पन्नाची साधनं नगरपालिकेची आहेत. म्हणजे 19 कोटी रुपये नगरपालिकेच्या खात्यात येतात. 1, 1.5, 2 कोटी रुपये शॉपिंग सेंटरचं जे दुकान आहे त्याची भाडं येतं. ज्या काही एफडी बँकेत असतात त्याचं थोडं बहुत व्याज येतं. अशा पद्धतीनं नगरपालिकेला वर्षाला 22-23 कोटी रुपये स्वतःच्या गावातल्या लोकांकडनं मिळतात. मग तुम्ही म्हणणार एवढी श्रीमंत नगरपालिका 22 कोटी कशाला म्हणतात? पण नगरपालिकेला खर्च पण आहे. खरं म्हणजे शाळेतल्या मुलांना सुद्धा शिकवलं पाहिजे नगरशास्त्रामध्ये, नागरिक शास्त्रामध्ये. खर्च पण नगरपालिकेला आहे. तुमच्याकरता नगरपालिका जे पाणी उचलते रोज 365 दिवस, त्या पाण्याचं लाईटचं बिल किती येतं नगरपालिकेचं? कालच्या 31 मार्चचं लाईटचं बिल होतं 5 कोटी 96 लाख रुपये. आम्ही सहज म्हणतो नगरपालिकेला पाणी देत नाही. आपण पाणी घरामध्ये घेतो, तुम्ही काय करता? महिला मंडळ सकाळी आले की नळ आले की पीप भरून घेता, घेता ना? घरात स्वयंपाकाला वापरतो, प्यायला वापरतो, हौदात भरून घेतो, आंघोळ करतो, कपडे भांडी संडासला वापरतात. सगळं पाणी आपण पितो का? 26 लाख लिटर, 28 लाख लिटर नाही पित. त्यातलं 5-6 लाख लिटर पाणी, दशलक्ष लिटर पाणी आपण वापरतो आणि उरलेलं 20 दशलक्ष लिटर पाणी जे शुद्ध करून नगरपालिकेनं दिलेलं आहे, जे शुद्ध करण्याकरता नगरपालिकेला वर्षाला 60 लाख रुपये खर्च आहे. मग तुरटी आहे, ब्लिचिंग आहे, त्याच्यामध्ये केमिकल टाकावे लागतात, त्यातलं घाण सगळी बाजूला काढावी लागते नदीच्या पात्रात आलेली. 60 लाख रुपये खर्च आहे. ते पाणी आल्यानंतर आपण 6 लाख लिटर पाणी जेवणाला, स्वयंपाकाला, प्यायला, चहा दुधा चहा कॉफी करायला आणि गाड्या धुवायला, बाग धुवायला वापरतो. बाकीचं 20 लाख लिटर पाणी जे आहे ते सगळं पाणी आपण कपडे धुणी, भांडी, संडास, फ्लश, बाथरूम ह्याच्या वाटे घाण करतो आणि कुठं सोडतो? बाहेर गटरीत सोडून देतो. म्हणजे गटरीतलं पाणी नेण्याकरता म्हणून ड्रेनेजची व्यवस्था या गावात केलेली आहे.
पहिला टप्पा केला 1995 साली 26 किलोमीटरचा. दुसरा टप्पा केला 2005 साली मोठे मालक आमदार होते त्यावेळेस 60 किलोमीटरचा रेल्वे रुळाच्या खालच्या भागासाठी, म्हणजे तुमच्या इथून या भागापासून. आणि तिसरा टप्पा केला इथनं वरच्या उपनगरासाठी 2017 साली मी विधान परिषदेवरती आमदार झाल्यावर देवेंद्र फडणवीस साहेबांच्या हातनं आणला तिसरा टप्पा 57 कोटी रुपयाचा. आज जवळजवळ 200 225 किलोमीटरपेक्षा अधिक लांबीची ड्रेनेज आपल्या गावातनं जाती. ते सगळं पाणी नगरपालिका गोपाळपूरला नेलं जातं, तिथनं उचललं जातं, वरती माळावर नेलं जातं. तिथे एक 10 एकरामध्ये मोठा प्लॅन्ट उभा राहिलेला आहे आणि आपण घरातलं सगळं पाणी घाण करून पाठवतो. काळं पाणी असतं, ते त्या प्लॅन्टमध्ये घेतलं जातं, त्याच्यावर ट्रीटमेंट केली जाते, त्यात केमिकल टाकले जातात आणि जसं बाटलीतलं पाणी आहे ना, या पद्धतीचं पाणी त्या ठिकाणी तयार होऊन मग चंद्रभागेच्या नदीत सोडलं जातं. कारण घाण पाणी सोडायला कायद्यानं बंदी आहे. तुम्ही जर घरातलं घाण पाणी बाहेर सोडताय, जर नगरपालिकेनं ठरवलं तर तुमच्यावर केस होऊ शकते. करणार नाही, काळजी करू नका. आता लगेच तेवढंच दाखवतील टीव्हीवर, मालक केस करतो म्हणले म्हणून. तशी तुमच्यावर आहे तशी नगरपालिकेवर सुद्धा केस होऊ शकते. म्हणून घाण पाणी सोडता येत नाही, ते पाणी नगरपालिका सोडते, त्याचा खर्च आहे. शुद्ध पाणी चांगलं करायचा 40 लाख रुपये आणि तिथलं लाईट बिल आहे 2 कोटी 60 लाख रुपये. 300-350 किलोमीटरचे रस्ते आहेत, हे जे दिवे आहेत, हायमास्ट आहेत, लॅम्प आहेत, ते संध्याकाळी 6-6:30ला चालू होतात, सकाळी 7ला बंद होतात. होतात ना? त्याला लाईट लागते का नाही लागत? त्याच्या लाईटचं बिल किती आहे? जवळजवळ 1.75 ते 2 कोटी रुपये ह्या लाईटचं बिल आहे. हजारो बल्ब आहेत आपल्या शहरामध्ये, हजारो. दर 30 मीटरला एक, बघा तुम्ही इथनं ह्या चौकात निघाले की तिथं बल्ब आहे. दर अंदाजे 30 ते 35 मीटरला एक खांब या पद्धतीनं लाईन टाकलेली आहे. म्हणजे नगरपालिकेचं उत्पन्न आहे 20-21 कोटी रुपये आणि नुसता लाईटचा खर्च आहे नगरपालिकेचा 10 ते 11 कोटी रुपये. त्यातलं उत्पादन काहीही नाही. तुम्ही कचरा केल्यानंतर तो कचरा शुद्ध करायकरता जो खर्च आहे तो आहे 3.5 ते 3.75 कोटी रुपये. म्हणजे 15-16 कोटी रुपये आणि 2 कोटी रुपये नगरपालिका इरिगेशनला पाणी उचलल्याकरता त्याला पैसे देते, नदीतल्या पाण्याचा टॅक्स आहे. म्हणजे 16 कोटी रुपयाच्या आसपास सगळा खर्च त्या 20 कोटीतनं होतो, 21 कोटीतनं. नगरपालिकेकडे शिल्लक राहतात 4 ते 5 कोटी रुपये.
या 5 कोटीमध्ये आम्हाला 8 किलोमीटर बाय 8 किलोमीटर या 64 किलोमीटरच्या एरियातल्या 2 लाख लोकांची 400 किलोमीटरचे रस्ते, ड्रेनेज, पाणी, दिवाबत्ती, आरोग्य, उद्यानं, हे सगळ्या अपेक्षा आपण करतोय. त्या सगळ्यावरती नगरपालिकेला काम करायचं. मग त्यात पाईपलाईन फुटते आहे, चेंबरचं झाकण तुटतंय, चेंबर चोकअप झाले की त्याचं काम करावं लागतंय, लाईटचा बल्ब उडतो, तारा खराब होतात, नवीन खांब टाकावे लागतात. अशी अनेक कामं नगरपालिका करते. त्याचा वर्षाचा खर्च आहे 1.5 ते 1.75 कोटी रुपये रिपेअर मेंटेनन्स. आणि मग ह्या 2, 2.5, 3 कोटी राहिल्यानंतर नगरपालिका कारभार करते. आता नगरपालिकेचा कारभार करणाऱ्या कामगारांचा पगार आहे 55 कोटी 60 लाख रुपये. किती? 55 कोटी 60 लाख रुपये. मग शिल्लक राहिलेल्या 3 ते 4 कोटीमधनं 55 कोटी वजा केले, किती होते? शिल्लक किती राहते? 55 कोटी वजा करायचे 4 कोटीतनं, वजा 51 कोटी, म्हणजे 51 कोटी रुपये नगरपालिका आज मायनस मध्ये. म्हणजे चालतं कसं? तर हे सगळं शासन आपल्या अंगावर घेतं. सगळ्या कामगाराचा पगार राज्य शासन करतं. आम्ही रस्ते केले म्हणून तुमच्या पुढे येतो, हा रस्ता केला, त्याला शासन पैसे देतं. ड्रेनेजची योजना आपण राबवल्या, जवळजवळ 200-150 कोटी रुपयाचा पैसा कोणी दिला? शासनानं दिला. आत्ता पाण्याची योजना चालू आहे पंढरपूरला. या शहरामध्ये 1975 सालची जुनी योजना आहे. स्वर्गीय औदुंबर अण्णा आमदार होते त्या कालखंडात, तर आता जवळजवळ 50 वर्ष झाली. ती योजना आता कधी ना कधीतरी कोलॅप्स होणार आहे. जसं माणसाला आयुष्य आहे तसं त्याला पण आयुष्य आहे. त्याकरता आम्ही गेल्या 3 वर्षापासून प्रयत्न करतोय. मागच्या वर्षी पैसे आले, आता 100 कोटी रुपये खर्चून गुरसाळ्याच्या बंधाऱ्यामध्ये नवीन इंटेक वेल, नवीन पाईपलाईन, नवीन पंप हाऊस आणि ते पाणी उचलल्यानंतर पाणी साठवण्याकरता मोठी हौद, शुद्धीकरणाची हौद, ही सगळी नवीन टेक्नॉलॉजी आणून आपण आता 100 कोटीची योजना तयार करतोय. 2050 पर्यंतची लोकसंख्या या शहराची 3 लाख होईल असं गृहीत धरून आम्ही आता काम सुरुवात केलेलं आहे. मी आजचं नाही बोलत, मला पुढच्या 2050 पर्यंत विचार करायचा, 60 पर्यंत विचार करायचा.
म्हणजे सगळे पैसे राज्य शासन आपल्याला देते. आता ड्रेनेजसाठी मागच्या 15 दिवसात निवडणुकीच्या आचारसंहिता लागू व्हायच्या अगोदर 121 कोटी रुपयाची टप्पा नंबर 4ची योजना आपल्याला राज्य सरकारने दिली. काय करणार आहे आपण? जो मलपेवाडा आहे त्याच्या वरचा भाग आहे, त्याचं ड्रेनेज खाली येऊ शकत नाही, कारण बशीसारखा आकार झालाय, हवेत तर ड्रेनेजची लाईन जाऊ शकत नाही. म्हणून त्या ठिकाणी मोठी आपण विहिरी काढतोय, त्याच्यामध्ये सगळी वरची घाण घेणार आहे, तिथनं पंपाने उचलून ती पाणी गोपाळपूरला नेणार आहे आणि ह्या पहिल्या ह्याच्यामध्ये टाकून तिथलं पाणी शुद्ध करून नदीत सोडणार आहे. यमाई तळ्याच्या पाठीमागच्या बाजूला सगळं घाण पाणी येतंय, ते तळ घाण होतंय, तिथे एक मोठी विहीर बांधतोय आणि ते पाणी उचलून गोपाळपूरला घेऊन जातोय आणि त्या योजनेचं काम आता सुरू आहे. 121 कोटी रुपये शासनाने दिले. हे मी केलेलं नाही आहे, ते शासनाने पैसे दिले. मी निमित्त मात्र ह्या नगरपालिकेच्या ह्यांच्या मधला. पण तुमच्या पुढे आम्ही जे आलो, मी कमळ चिन्ह घेऊन तुम्हाला मत द्या म्हणून सांगाय करता आलो, कारण केंद्रात सरकार भाजपचं आहे, राज्यात सरकार भाजपचं आहे, तिथला कारभारी जर भाजपचा नसेल तर उद्या मी जर पैसे मागायला गेल्यावर मला म्हणणार तुमचे गावातले लोक आम्हाला स्वीकारत नाही, तुझ्या गावातल्या योजना बघू देऊ त्याला काय, आज गडबड काय. आम्ही आज तिथं जातोय, आमचे ऐकतायत, आम्ही हाताला धरून म्हणतोय मलाही मिळलं पाहिजे. तुम्हाला आश्चर्य वाटेल, परवा दिवशी संध्याकाळ दुपारी मला नगरपालिकेतनं अधिकाऱ्यांचा फोन आला की मालक मुंबईमध्ये अशी अशी बैठक आहे आणि नवीन योजना देणार आहेत पंढरपूर राज्यामध्ये नगरपालिका, त्याच्यामध्ये आपलं गाव नाही आहे. मी फोन लावला मुख्यमंत्री कार्यालयांच्या अधिकाऱ्यांना आणि त्याला म्हणलं साहेब आमच्या गावाला योजना पाहिजे. ते म्हणले कुठली पाहिजे? मी म्हणलं ड्रेनेजची पाहिजे. ते म्हणले तुमच्याकडचा ड्रेनेज टप्पा नंबर 1, 2, 3 आणि चौथा सुद्धा पूर्ण झालाय. मी त्यांना म्हणलं चौथा टप्पा पूर्ण झालाय, पण पहिला टप्पा जो 1990 ते 92 मध्ये झाला होता त्याचं आयुष्य 2030 साली संपतंय. उद्या जर ते ड्रेनेज चोकअप झालं तर सगळी ही घाण चंद्रभागेच्या पात्रात जाईल, सगळ्या घरामध्ये बॅक मारल. म्हणून मला पंढरपूरसाठी जुनी योजना बंद करून नवीन योजना राबवायची. त्याचं आयुष्य असणार आहे पुढचं 25-30 वर्षाचं. म्हणजे एवढा विचार आम्ही करतोय. मी आज करत नाही, मोठ्या मालकाने केला, मीही करतोय. मी नगरपालिकेत कधीही गेलो नाही. माझ्या घरात 17 वर्ष नगराध्यक्ष पद होतं, तसं भिंग्यांच्या घरात होतं, डोंब्यांच्या होतं, तसं माझ्याही आजोबा मोठ्या मालकाचे चुलते 17 वर्ष 1935-36 पासून 57 पर्यंतच्या कालखंडात नगरपालिकेत नगराध्यक्ष होते. पण आम्ही कधी त्या नगरपालिकेत उमेदवार म्हणून गेलो नाही. पण हे गाव माझं आहे, या गावात मी जन्माला आलो, इथंच मरणार आहे. माझ्या मागच्या सगळ्या पिढ्या इथं जन्माला आल्या, त्यामुळे ह्या गावाच्या दुरुस्तीची, नवीन निर्माण करण्याची जबाबदारी आमची आहे.
म्हणून तुमच्या पुढे आम्ही मत मागायला येतोय, ही कामं केली म्हणून सांगतोय. आज समोरचे उमेदवार तुमच्या पुढे येत आहेत आणि ते आम्हाला विचारतायत तुम्ही काय केलं. ठीक आहे, विचारू द्या, आम्ही गावचं काम बघतोय, मला तीच अपेक्षा आहे. 2016 साली आम्ही पॅनल उभा केलं, कब्बशी चिन्हावर निवडणूक लढलो. साधनाताई भोसले आहेत फोटो, कब्बशी चिन्ह आहे. हा माझ्या त्यावेळच्या निवडणुकीचा अहवाल आहे. त्या अहवालामध्ये मी निवडून आल्यानंतर काय काय करीन हे लोकांना वचन दिलं होतं. माझं खुलं आव्हान आहे कोणालाही सगळ्या. दुर्दैवाने मीडिया तर ह्या विषयावर चर्चा करत नाही, कारण त्यांना दुसऱ्या गोष्टीमध्येच रस आहे. हे त्याला काय म्हणले आणि ते त्याला काय म्हणले. निवडणुका कशावर लढल्या पाहिजेत? तुम्ही मागच्या वेळी निवडून गेला होता, काय वचन दिलं होतं, किती पूर्ण झाली, किती अपूर्ण राहिली आणि निवडून आल्यानंतर काय करणार आहे, बरोबर आहे? मी हे वचननामा आहे, त्यातली 90% कामं मी पूर्ण केलेली आहे. 90%. हे तुम्हाला आता वाचून दाखवत बसत नाही, पण कोणीही कॉपी झेरॉक्स काढून घेऊन जावा इथं आलो, स्वतः त्यांनी अभ्यास करावा, केले का नाही टिक मार्क करावी आणि मला सांगावं. मी 100% म्हणत नाही, राहिली पण असतील, पण मी करण्याचा प्रयत्न तर केला. 90% करायचा प्रयत्न तर मी केलेला आहे. निवडणुकीला तुमच्या समोर आलोय, ह्या निवडणुकीला आलोय, श्यामलताई शिरसट यांना उभं केलंय, कमळ चिन्ह आहे. या वर्षीचा माझा हा जाहीरनामा आहे. आहे का कमळ चिन्ह आहे? इथं मागं सगळ्या नगरसेवकाचे फोटो आहेत. हा माझा वचननामा आहे. मी काय करणार आहे, 16 साली काय शब्द दिला होता, काय पूर्ण केलं, 25 साली काय शब्द देतोय आणि काय पूर्ण करणार, हे लोकांपुढे मी घेऊन जातोय कागद. तुम्ही विचारा मला 29 साली, 30 साली, तुम्ही 25 साली असं असं म्हणला होता, ही कागद जपून ठेवा, त्यातली कामं तुम्ही म्हणला होता एवढी झाली एवढी झाली नाही. तुम्हाला अधिकार आहे मतदार म्हणून, आमची अकाउंटेबिलिटी असली पाहिजे राजकारणी म्हणून. आम्ही राजकारणाकरता राजकारण कधी आयुष्यात मी करत नाही. राजकारण काय आज आहे उद्या नाही, निवडणुका येतील जातील, यश अपयश त्याला काय मी भेट नाही. पण शेवटी या गावातला मी नागरिक आहे. आज या गावातल्या सगळ्या लोकांचं कुटुंबाचं प्रमुख पद आमच्या सगळ्याकडे आहे. आम्ही काम करणारे सगळे कार्यकर्ते आहोत. पुढचं 15-20 वर्षाचं गाव कसं असावं त्याचं नियोजन करण्याची जबाबदारी आमची आहे. पूर्वी शासनाकडे पैसा नसायचा, आता शासन कोटीमध्ये पैसे देतोय. मी आणलेले पैसे आहेत. विरोधक काय म्हणले परवा, ही म्हणले कोटीतच बोलतोय.
अरे मी कोटीमध्ये आणलं म्हणून कोटीत बोलतो, तुला 10 रुपये पॉईंट खेळायची सवय म्हणून तू रुपयात बोलतो. मी पैसे आणले, सगळे सगळे माझ्याकडे आहेत, बिल आहे. एकही मी शब्द कधी खोटा बोललो नाही. कुणीही जाऊन चॅलेंज करावं, एवढे पैसे या तालुक्यात गेल्या 3 वर्षामध्ये आलेत का नाही? ड्रेनेज करता आले का नाही? पाण्याकरता आले का नाही? रस्त्याकरता आले का नाही? मला सगळे रस्ते चांगले करायचे, सगळे रस्ते मला करायचे. या वर्षी मी 25 रस्ते गेल्या 3 वर्षात चांगले केले, कॉन्क्रीटचे रस्ते केले. मी नावं घेऊन सांगतो, समोर ज्याला माझं आव्हान आहे त्यांनी सांगावं. मी आमदार नाही आहे. 2009 साली जनतेनं सांगितलं तुम्ही आमदार की नका बसू, खाली बसा, आम्ही बसलो. 14ला सांगितलं शांत बसा, बसलो. 19ला सांगितलं शांत बसा, बसलो. हे नगराध्यक्षाचं काम नाही, हे त्या आमदारचं, तिथल्या लोकप्रतिनिधीचं काम आहे पैसे आणायचं. पण पैसे कुठं आहेत? मुंबईत आहे, दिल्लीत आहे. पैसे इथं नगरपालिकेत नाहीत, फक्त 4 कोटी आहेत. 4 कोटी ठिगळ सुद्धा लावणं होणार नाही. राज्य शासनानं जर हात वर केले तर या नगरपालिकेतल्या रस्त्यावर मातीची पाटी सुद्धा पडू शकणार नाही. ही अवस्था आहे या नगरपालिकांची, ह्या नाही देशातल्या राज्यातल्या सगळ्या. पण तुमच्यावर घरपट्टीचा बोजा टाकणार किती, तुमच्यावर पाणीपट्टीचा बोजा टाकणार किती? आणि मग सरकार हे पैसे देतं म्हणून आपण ही कामं करतो. आणि वर सरकार भाजपचं आहे, खाली सरकार भाजपचं आहे, इथलं सरकार जर भाजपचं असेल तर पुढचे सगळे रस्ते, पुढचे सगळे ड्रेनेजच्या योजना, तुमच्या मनातल्या ज्या काही संकल्पना असतील त्या पूर्ण करता येतील. आणि म्हणून माझी विनंती आहे तुम्हाला सगळ्यांना, मतदार बंधू भगिनींना, तुम्ही तर कार्यकर्ते इथं बरेच आहेत, तुम्ही घरोघर जावा, ह्या चर्चा करा, चर्चा झाल्या पाहिजेत आणि चर्चेचं मंथन होऊन त्यात लोणी सत्तेचं निघालं पाहिजे. मी काय लक्ष्मण तात्या किंवा पापरकर ताईसाठी किंवा भिंगे, आमच्या लखन, डोंबेताई, कवडे ही सगळी मंडळी आहेत, ही गौण आहे. आम्ही सगळे कोणाचं तरी प्रतिनिधी करायचं म्हणून आम्ही उभा राहिलोय, पण देणारा वर आहे. मग केंद्रामध्ये मोदी आहेत, राज्यामध्ये देवेंद्रजी आहेत. आणि मला खात्री आहे, मी एक SMS जर टाकला तर ह्या गावाला 100-100 कोटी रुपये देण्याची दानत त्या नेत्यामध्ये आहे. म्हणून मी एवढा अधिकारवाणीनं आपल्याला सांगतोय की बाबांनो, ही निवडणूक पापरकरांची नाही, आपल्या पुढच्या भवितव्याची निवडणूक आहे. का भाजपला मतदान करायचं हे तुम्हाला कळकळीनं सगळ्यांना सांगतो.
नगरपालिकेच्या माध्यमातून जेवढ्या म्हणून योजना आहेत त्या सगळ्या राबवण्याचा प्रयत्न केला. 1600 लोकांना या शहरामध्ये रमाई आवासमधनं घरं बांधून दिली. गेल्या 5 वर्षामध्ये 1835 जे हातगाडेवाले आहेत पंढरपूर शहरातले त्यांना 10,000पासून 50,000पर्यंत कर्ज महाराष्ट्र शासनाच्या आणि नरेंद्र मोदींच्या प्रधानमंत्री फंडातनं जवळजवळ ह्या शहरातल्या 1835 फेरीवाल्यांना 50-50 हजाराचं कर्ज त्या सरकारच्या माध्यमातून निर्माण करून दिलं गेलं. जिजामाता उद्यानात जिजामाताचा पुतळा सुशोभीकरणाकरता 3 कोटी दिले. अहिल्यादेवी भवन असेल, राजर्षी शाहू भवन असेल, त्याच्याकरता जागा दिली. दिली का नाही माऊली? का नाही दिली? राजर्षी शाहू भवनाकरता तर किती 15 कोटी दिले, 5 कोटी, 5 कोटी आणि नंतर अहिल्या भवनसाठी 2 कोटी. जिजामाता उद्यान बांधायचं होतं, 3.5 कोटी रुपये समाधान दादाच्या फंडातनं द्यायला लावले. पद्मावती उद्यान बांधायचं होतं, त्या ठिकाणी 1.5-1.75 कोटी रुपये समाधान दादाच्या फंडातनं द्यायला लावले. जिल्हा नियोजन मंडळातनं गेल्या 3 वर्षामध्ये 30 ते 35 कोटी रुपये छोटे छोटे रस्ते काढण्याकरता दिले गेले. मग दलित वस्ती असेल, नागरी सुविधा असतील, 3054 असेल, अशा अनेक योजनांमध्ये या शहरातल्या छोट्या छोट्या कामाला गती देण्याचा निर्णय घेतला. या शहरात चांगलं नाट्यगृह असावं म्हणून 75 कोटी रुपयाचा आराखडा आपण सादर केला. 45 कोटी रुपये शासनानं दिले, अजून 20 कोटीची गरज आहे. तुम्ही कोणी जाऊन बघू शकता, नाट्यगृहाची भव्य इमारत तिथं उभा राहिलेली आहे. मी खोटं बोलत नाही. या राज्यात नाही, देशात नाही असं नाट्यगृह या शहरासाठी आपण बांधतो. स्विमिंग टँक पूर्ण झाला, तो लोकांसाठी वापरायकरता केला. नदीच्या पलीकडे या शहराची कपॅसिटी नाही एवढे 10 लाख वारकरी सहन करायचे, पण नदीच्या पलीकडे 65 एकरामध्ये आपण वारकऱ्यांसाठी निवास व्यवस्था उभ्या करतोय. तिथं पाण्याची सोय वेगळी केली, ड्रेनेजची सोय वेगळी केली, दिवाबत्तीची सोय केली. आज लाख ते 1.5 लाख लोक त्या ठिकाणी राहतात. उद्देश काय, तर या शहरामध्ये येणाऱ्या यात्रेकरूला चांगल्या सुविधा मिळाल्या पाहिजे. तुमच्या माझ्या गावाचं अर्थकारण मजबूत झालं पाहिजे. आणि अर्थकारण मजबूत कशावर होणार आहे, ते इथं येणाऱ्या वारकऱ्याच्या वरती अवलंबून आहे. त्यामुळे त्याला सेवा द्यायच्या, त्याला सुविधा द्यायच्या, त्याच्याकरता ही निवडणूक महत्वाची आहे. देवेंद्र भाऊने एक मोठा आराखडा तयार केलाय पंढरपूर शहरासाठी. नरेंद्र मोदीजींनी त्यांना सांगितले की महाराष्ट्रातली 5 तीर्थक्षेत्र आहेत, कोल्हापूर, पंढरपूर, तुळजापूर, शिर्डी, नाशिक, या 5 तीर्थक्षेत्राचा चेहरा मोहरा पुढच्या 5 वर्षात त्यांना बदलायचा. आज 1 कोटी लोक इथे येतात, या शहरामध्ये आज 6,000 ते 7,000 हॉटेलच्या रूमची गरज आहे, धर्मशाळांची गरज आहे. किती उपलब्ध खोल्या आपल्या गावामध्ये? फक्त 1500 ते 1600. इथं लोक थांबत नाही. भविष्यकाळात ही संख्या 5 कोटीपर्यंत शासनाला न्यायची आहे. आणि इथल्या लोकांना रोजगार कशातून द्यायचा? तर इथल्या रोजगाराला ह्या धार्मिक पर्यटनामधून रोजगार द्यायचा. सोमरावांनी सांगितलं की ग्रामीण भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये पैसा निर्माण होतो. आज तालुक्यात ऊसाची शेती आहे, बेदाण्याची, द्राक्षाची, डाळिंबाची, केळाची शेती आहे. आज पंढरपूर शहरातल्या ग्रामीण भागात वर्षाला 2,500 ते 3,000 कोटी रुपये तयार होतात. तसेच शहरामध्ये धार्मिक पर्यटनाच्या माध्यमातून एक चांगला आर्थिक पाया मजबूत करण्याचं नियोजन आदरणीय देवेंद्र भाऊंनी हातात घेतलेलं आहे. त्या शहराचा चेहरा मोहरा बदलायचा आहे. मंदिरावरती अवलंबून असणारे सगळे गोरगरीब असतील, त्या मंदिरामध्ये येणारे सगळे भाविक असतील, त्यांच्याकरता चांगल्या सुविधा करण्याचं नियोजन सुरू आहे. पण दुर्दैवानं त्याला सुद्धा कुठेतरी डाग लावण्याचं काम या निवडणुकीच्या माध्यमातून होत आहे. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे बंधू भगिनीनो, ही निवडणूक काय प्रशांत परिचारकची निवडणूक नाही, मी उमेदवार नाही, माझ्या आघाडीचं पक्ष चिन्ह नाही, ही निवडणूक आहे भारतीय जनता पक्षाची. आणि ज्या ताकदीनं भारतीय जनता पक्ष देशामध्ये आणि राज्यामध्ये काम करतोय त्याचा फायदा जर घ्यायला आपण कमी पडलो तर पुढची पिढी आपल्याला माफ करणार नाही. आणि सांगणं माझं काम आहे, निर्णय घेणं, मतदार बंधू घेणं तुमचं काम आहे. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, राष्ट्रीय महामार्ग, नॅशनल हायवे, 7 नॅशनल हायवे इथं आणतोय आपण. वाखरी ते पंढरपूर कॉन्क्रीट रस्ता करतो. इथं सरगम चौकात तुमची किती हाल होते पाऊस पडल्यावर. इथं चांगला मोठा उड्डाण पूल बांधतोय आपण. बेंगे चौकापर्यंतच्या सगळ्या लोकांना कुठेही त्या ठिकाणी ट्रॅफिकला प्रॉब्लेम येऊ नये. अहिल्या पुलापाशी नवीन एक पूल बांधायचं नियोजन सुरू आहे. टाकळी चौकात एक नवीन पूल बांधायचं त्या ठिकाणी काम सुरू आहे. सरगम चौक ते गुरसाळे या ठिकाणी जुना पूल आहे, त्याचं आता आयुष्य जवळजवळ 40 वर्षाच्या पुढे गेलंय, म्हणून त्याच्या शेजारी एक नवीन पूल बांधायचं काम सुरू आहे. 65 एकरात येणाऱ्या लाख, 1.5 लाख, 2 लाख लोकांना जर गोपाळपूरला बारीत जायचं असेल तर पंढरपूर शहरातून जावं लागतं. म्हणून शेगाव दोमाला म्हसोबापासनं त्या आपल्या स्मशानभूमीपर्यंत नवीन पूल बांधायचं काम नियोजन सुरू आहे. या शहरात येणाऱ्या भाविकाकरता चांगला हॉल असावा म्हणून गोपाळपूरच्या त्या पत्राशेडच्या जागेवरती अंदाजे 10,000 ते 12,000 लोक एका वेळेस बसू शकतील, उभा राहायचं नाही, बसायची व्यवस्था असणारा दर्शन मंडप 120 कोटी रुपये हा गेल्या 4 महिन्यापूर्वी मंजूर केला राज्य शासनाने. त्याचं टेंडर झालं आणि येत्या महिन्याभरात ते काम चालू होणार.
हे मी सगळं सांगतोय, तोंडपाठ आहे, माझ्या डोक्यात आहे. पण या सगळ्या प्रक्रियेमध्ये मी गेलोय. म्हणून मी अधिकारवाणीने तुम्हाला का सांगतोय, हे नगरपालिकेचं काम नाही आहे. तेव्हा तुमचं माझं भवितव्य चांगलं करायचं असेल भविष्य काळामध्ये तर आपल्याला ज्या जो शासन आहे त्या शासनाच्या पाठीमागे उभं राहणं ही काळाची गरज आहे. जात पात धर्म याच्या पलीकडे जाऊन थोडी तुमचा आणि माझा विकास महत्वाचा आहे. आणि विकास कधी होतो? तुमच्या आणि माझ्या घरात जर पैसा मिळाला तर. अर्थकारण मजबूत झालं पाहिजे. झालं पाहिजे का नाही झालं पाहिजे? लाडक्या बहिणी मिळतात का नाही मिळत? चांगलं झालं का वाईट झालं? आज महिलांच्या हातात पैसा आला का नाही आला? कोणी दिला? देवा भाऊन दिला, एकनाथ शिंदे साहेबांनी दिला, अजितदादांनी दिला. दिलेला शब्द होता, आम्ही देतो, त्यांनी ते पैसे दिले. तसा त्यांचा शब्द आहे, तुम्ही नगराध्यक्ष आणि नगरसेवक निवडून द्या, तुम्हाला जे पाहिजे असेल ते पंढरपूरला देऊ, तुम्हाला पाहिजे असेल तर मी माझा फोन देतो. आज दुपारी त्यांचं माझं बोलणं झालं. विजयी झाला पाहिजे ही त्यांची भूमिका आहे. आणि या नेत्याच्या आव्हानाला प्रतिसाद देऊन आपण उद्याच्या 2 तारखेला कमळ या चिन्हासमोरचं बटन दाबून आपल्या आपल्या प्रभागातले 2 नगरसेवक आणि नगराध्यक्ष, नुसते नगरसेवक येऊन चालणार नाही आणि नुसता नगराध्यक्ष पण येऊन चालणार नाही. कारण नगराध्यक्ष पाहिजे खुर्चीवर बसायला आणि ठराव मंजूर करायला नगरसेवक बी पाहिजे. दोन्ही आले तर उपयोग आहे. त्यातलं एक जरी वगळला तर हा विकासाचा गाडा थांबणार आहे. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे की या तिन्ही समोरचं बटन जे कमळ चिन्हासमोरचं आहे ते दाबून आपण या तिन्ही उमेदवारांना निवडून द्यावं आणि भविष्य काळ आपला सुकर करण्याकरता आपले आशीर्वाद आमच्या पाठीशी ठेवावेत अशी विनंती करून मी थांबतो. धन्यवाद. जय हिंद.